सर्वांना नमस्कार. महिला तक्रार निवारण समिती इतिवृत्त लेखन नमुना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सभा क्रमांक तीन, दिनांक, वार, स्थळ आपण अशा प्रकारे सर्व माहिती लिहून अनुक्रमांक, सदस्य नाव, सही आणि खाली जेवढे काही सदस्य असतील त्या सदस्यांचा नावं टाकून त्यांची स्वाक्षरी घ्यायची आहे. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर अध्यक्षा यांच्या उपस्थितीत महिला तक्रार निवारण समितीची सभा संपन्न झाली. सुरुवातीला सर्वांचे स्वागत केले आणि विषय पत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. ठराव क्रमांक एक, मागील सभा दिनांक चे इतिवृत्त वाचून दाखविले असता त्यावर चर्चा होऊन त्यात कोणताही बदल न सुचविल्याने ते जसेच्या तसे मंजूर करण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक दोन, चांगला स्पर्श वाईट स्पर्श याविषयी प्रशिक्षण देण्याबाबत. ठराव क्रमांक दोन, शाळेतील विद्यार्थिनींनी महिला कर्मचाऱ्यांसाठी लैंगिक छळ प्रतिबंधक कायद्यानुसार चांगला स्पर्श वाईट स्पर्श यांची माहिती होण्यासाठी शाळेतील महिला शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात यावे. शाळेत महिला शिक्षिका नसेल तर अंगणवाडी सेविका यांना निमंत्रित करून कार्यशाळा घेण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक तीन, जुलै महिन्यातील तक्रारींचा आढावा घेण्याबाबत. ठराव क्रमांक तीन, मागील जुलै महिन्यात प्राप्त झालेल्या तक्रारींची चौकशी, केलेली कार्यवाही तसेच तक्रारींचा निकाल याविषयी चर्चा केली असता चर्चेअंती जुलै महिन्यात एकही तक्रार प्राप्त झाली नसल्याने शाळेतील वातावरण आनंददायी व भीतीविरहित असल्याचे सर्वानुमते सांगण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक चार, तक्रार पेटी उघडणेबाबत. ठराव क्रमांक चार, तक्रार पेटी सभेच्या दिवशी सर्वांसमोर उघडली असता तक्रार पेटीत कोणतीही कोणत्याही प्रकारची तक्रार आढळून आली नाही. तक्रार पेटीमध्ये तक्रार आढळल्यास तक्रार गोपनीयतेने हाताळण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक पाच, विद्यार्थिनी महिला शिक्षिका यांचे चर्चासत्र घेण्याबाबत. ठराव क्रमांक पाच, शाळेत महिला सक्षमीकरण, सुरक्षितता, महिलांचा आदर, स्वच्छता इत्यादी मुद्द्यावर शिक्षिका तसेच विद्यार्थिनी यांची अडचणी, सूचना आणि अपेक्षा जाणून घेऊन सुधारणा करण्याबाबतचा निर्णय सर्वानुमते ठरविण्यात आला. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक सहा, पोस्टर, बॅनर, घोषवाक्यद्वारे जागरूकता वाढवणे. ठराव क्रमांक सहा, शाळेत महिला सक्षमीकरण, महिलाविषयी आदर, बाल सुरक्षा तसेच तक्रारी नोंदवण्याची पद्धती याबाबत विद्यार्थी, शिक्षक, पालक, ग्रामस्थ यांच्यात जागरूकता निर्माण करण्याच्या दृष्टीने शालेय भिंतीवर बॅनर, भित्तिपत्रके लावण्यात यावेत असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक सात, कर्तृत्ववान महिला शिक्षिकांचा स्वातंत्र्य दिनादिवशी सत्कार करण्याबाबत. ठराव क्रमांक सात, शाळेतील कर्तृत्ववान महिला शिक्षिकाविषयी आदर निर्माण व्हावा यासाठी स्वातंत्र्य दिनादिवशी शाळेतील चांगले काम करणाऱ्या शिक्षकांचा सत्कार करण्यात यावा असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक सहा, ऐनवेळीचा विषय. ऐनवेळीचा विषय कोणताही नसल्या कारणाने सर्वांचे आभार मानून अध्यक्षांच्या परवानगीने सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा.